माझं तर वाटतं विजयी होणार, कारण पैशापेक्षा सामाजिक कार्य हे महत्त्वाचे.
बर, लोक लोकांना पटतं का ते सामाजिक कार्य?
कारण प्रत्येक प- मला तेच म्हणायचं, प्रत्येक मतदाराने काय केलं पाहिजे, पैशापेक्षा सहकार्य किंवा सामाजिक कार्य किंवा जो मदतीला हाकून येतोय त्याच्याकडे आपलं लक्ष दिले पाहिजे.
अपंगत्व माझ्या मुलीसाठी तरी त्यांनी भरपूर प्रयत्न केले.
काय काय केलं ते?
पेन्सिल त्यांनी म्हणजे आम्हाला हे केले, योजना केलं.
बर, होऊ शकत.
ते जरा इथलं ऑपरेशन केलं होतं खुब्याचं.
बर, अच्छा, बर, तर काय मदत केली त्यांनी?
तेच वर तेच की त्यांना वरनं निधी आणून मिळाला.
अच्छा, मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांना पैसे मंजूर केले,
जसा निधी आणून मंजूर केले एक लाख रुपये न मंजूर.
एक लाख रुपयांची मदत झाली. जा.
ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात, रुग्णालयात नेणं, मदत केली.
हां हां, लोकांना मदत केली. बर, म्हणजे गोष्ट तुम्हाला आवडली.
अडी हां, अडअडचणी लोकांच्या बघितल्या, गोरगरिबांना त्यांच्याकडे लक्ष दिलं.
हं. बर,
अशी अनेक कामं अशी तिने केलेली आहेत.
मतदारसंघात सागर दा दादांची कामं चांगली झालेली आहेत.
हं. सागर जाधव.
हां, आणि सागर जाधवच येणार ही काळ्या दगडाची रेघ आहे.
बर, पण सागर जाधव अ- अपक्ष उभे आहेत आता, काय वाटते ते?
हो, अजून अपेक्षित जरी असला तरी त्याशी वरचढ आहे, वरचढ वाटते मला.
बर, वरचढ वाटते. बर. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Digital Kolhapur. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मी फिरतोय लोकांचा अंदाज घेण्यासाठी, काय परिस्थिती आहे, लोकांना काय वाटतं, येणारं सभागृह कसं असावं. सध्या मी निगवे खालसा अ, जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे. इथे एक काका आहेत, मी त्यांना विचारणार आहे की नेमकं त्यांचं काय अंदाज आहे किंवा त्यांना नेमकं काय वाटतं या निवडणुकीबद्दल. काका नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही इंडियन आर्मीत होतात वाटतं?
हो, मी इंडियन आर्मीमध्ये होतो, रिटायर आहे.
बरं बरं बरं, अच्छा, हे इथे सोडा. हां
आता काय झालं आहे, इथे गावामध्ये प्रत्येकाचा विच चा प्रचार चालूच आहे, पण हा सागर जाधव हा गरिबीतून वर वरती आलेला आहे, अपक्ष उमेदवार आहे.
हां हां, बर, अच्छा, सागर जाधव म्हणजे अपक्ष उमेदवार. हम्म, हम्म.
तो गरिबीतून म्हणजे आपली परिस्थितीतून चांगल्या मा- मार्गाने वर आलेला आहे, तर त्यांना सर्वांनी म- मत द्यावं ही माझी विनंती.
हम्म. बरोबर, तुमचं हे मत आहे.
हो हो.
सागर जाधवांच्या बद्दल का तुमची पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आहे, कशाबद्दल?
तो प्रत्येक म्हणजे कुठेही गेला तरी ते कोणाचं काम ठेवत नाही.
बर,
तो काही करून आप कोणाचे असू दे काम करून टाकतो.
अच्छा
तो कुठल्याही पक्षाचा असू दे, तिकडे तो लक्ष कधी देत नाही.
अच्छा
त्याच्यातून जेवढं होईल तेवढं तो काम करून लोकांचं करून देतो.
अच्छा, म्हणजे व्यक्तिगत त्यांच्या चांगुलपणामुळे त्यांना मत द्या असं तुमचं मत आहे.
त्यांनी चांगलपणामुळे तो मत द्यावं अशी माझी इच्छा आहे.
बर, का वाटतं सागर जाधव तुम्हाला निवडून यावेत असं?
कारण गोरगरिबाची कामं, कुठले काम असू दे, तो करून मग हे करतो.
हां हां, बर,
व मुख्यमंत्री सहायता घेऊन ते काम त्याचं पूर्ण करतो. गरीब कामं केले हो.
अच्छा, आरोग्याच्या संदर्भात त्यांनी कामं केलेली आहेत म्हणजे असं मलाही कळलेलं आहे. हां हां,
आणि कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल तर त्याला आपण स्वतः नेऊन ॲडमिट करून त्याची काय असेल दखल घेत होतो.
अच्छा,
त्याच्याबद्दल चांगलं आहे, सगळीकडे चांगलं आहे त्याचं म्हणजे हे.
हं.
काय वाटतंय या मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय तुम्हाला?
मला तरी वाटते आमचे सामाजिक कार्यकर्ते सागर जाधव युवतीकर याने आपल्या सामाजिक कार्यातून स्वखर्चाने रुग्णालयाची सोय केलेली आहे.
हां हां बर.
तसेच त्यांचे सामाजिक कार्यकर्ते अत्यंत चांगले आहे.
हां.
तसेच ते बरेच म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मदतीच्या हाकेला धाक धावतात आणि प्रत्येकाला सहकार्यातून आपल्या सामाजिक कार्यातून मदत करत असतात असं मला तरी वाटतंय.
बर. अच्छा.
आणि सामाजिक कार्य त्यांचे अत्यंत चांगलं आहे.
बर. पण मला सांगा, सागर जाधव हे अपक्ष उभे आहेत, त्यांची ताकद लागणार असं वाटतंय तुम्हाला?
हां हां ब मला तरी वाटतं शंभर टक्के लागणार, कारण प्रत्येक आपल्या उमे म्हणजे आपल्या उमेद हे आपलं काय असते ते मतदार मतदाराने प्रत्येक काय केले पाहिजे, आपला कार्यकर्ता ओळखून घेतला पाहिजे. अपक्ष कार्यकर्ता जो उभारलेला आहे त्याचं कार्य कसं किंवा काय आणि ही व्यक्ती कशी आपली आहे, सागर जाधव ही तरुण आहे, महत्त्वाची गोष्ट, आणि त्यांच्या हातातून सामाजिक कार्यकर्ते हे चांगले घडणार हे मी शंभर टक्के सांगतो.
अच्छा. इतर राजकीय पक्ष आता सगळी ताकद घेऊन उभे आहेत या मतदारसंघात, तरी पण तुम्हाला विश्वास वाटतो की सागर जाधव अपक्ष असताना पण विजयी होणार?
हां, माझं तर वाटतं विजयी होणार, कारण पैशापेक्षा सामाजिक कार्य हे महत्त्वाचे.
बर. लोक लोकांना पटतं का ते सामाजिक कार्य?
कारण प्रत्येक प मला तेच म्हणायचं, प्रत्येक मतदाराने काय केलं पाहिजे, पैशापेक्षा सहकार्य किंवा सामाजिक कार्य किंवा जीव मदतीला हाकून येतोय त्याच्याकडे आपलं लक्ष दिले पाहिजे. हां
मला सांगा, सागर जाधवांचं काम नेमकं काय आहे? सामाजिक काम तुम्ही म्हणताय, नेमकं काय आहे?
हां नेमकं म्हणजे काय, त्यांनी आपल्या स्वखर्चातून रुग्णवाहिका हे केली, परत गावातून प्रत्येक वेळी कचरा वगैरे मुलांना घेऊन गोळा करणे, गाडबाबा म्हणजे गाडगेबाबा जसे करते तसे, किंवा शाळेचे शंभर टक्के मला तरी वाटते, किंवा शाळेत वगैरे सहकार्य म्हणजे ज्यावेळी कार्यक्रम असतात त्यावेळी तिथे जाऊन प्रत्येक वेळी मुलांना मार्गदर्शन करणे, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे गाडगे महाराजांची प्रेरणा त्यांनी घेतली असं म्हणायचं. बर. अच्छा.
हां, तसंच गावातून जी मुलं आता तरुण मंडळी आहेत त्यांना मार्गदर्शन करणे, कसं वागायला पाहिजे, कसं करा काय करायला पाहिजे, असं तर मला वाटतं. म्हणजे रुग्ण आहे त्या रुग्णाला मदत केली आहे, निवडणुका काय व्हीतच लागतात, पण अशा काही घटना घडतात त्यावेळी ही व्यक्ती प्रत्येक वेळी धावून येते, म्हणजे प्रत्येक रुग्णाच्या वेळी किंवा ह्या कार्याच्या वेळी शंभर टक्के.
हम्म. मदतीला येतात जाऊन. ताई, काय वाटतंय तुमच्या या निगवे खालसा मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय तुम्हाला, काय वाटतंय?
म्हणजे दादांच्या विषयी सांगायचं म्हणजे सागर दादांच्याबद्दल सांगायचं म्हणजे अ, सांगते थोडक्यात मी की आमच्या गावासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेत आमच्यासाठी, आमच्या घरासाठी.
कोण दादा? हम्म.
म्हणजे अपंगत्व माझ्या मुलीसाठी तरी त्यांनी भरपूर प्रयत्न केले.
हम्म. काय काय केलं तुम्ही?
पेन्सिल त्यांनी म्हणजे आम्हाला हे केले, योजना केलं.
बर. हम्म.
परत आमच्या गावासाठी वेगवेगळे हे केले, वाहनांचे रस्ते वगैरे सगळं त्यांनी हे करून दिलं.
काय? अच्छा. मला सांगा की सागर जाधवांच्या बद्दल ते लोकांना मदत करतात दवाखान्यासाठी वगैरे असं म्हटलं जातं, हे खरं आहे का?
आणि होय, दवाखाने, हां, होय होय, खरं आहे, अगदी बरोबर आहे.
अच्छा.
म्हणजे आजारपणा नाही, कोण अचानक आजारी त्यांनी बसले की त्यांनी सुविधा उपलब्ध लगेच लगेच आयोजित केल्या.
हम्म, हम्म.
परत त्यांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलं.
हम्म.
म्हणजे माझ्या ला मुलगीबद्दल तिने तरी ते भरपूर प्राधान्य केलं.
तुमच्या मुलीचा काय प्रॉब्लेम होता?
म्हणजे दोन्ही पण तिचे हात हेच आहेत.
अच्छा, अपंग आहे.
हो, अपंग तर आहे.
बरं, सागर जाधवनी काय केलं?
तिने पेन्सिल चालू केली तिने.
अच्छा, अपंग पेन्शन सुरू केलं.
होय होय.
बरं,
आणि आमच्यासाठी घरासाठी तिने भरपूर हे केले, म्हणजे मदत केली.
घरासाठी पण मदत केली.
होय.
बरं, आता आता सागर जाधवांच्या बद्दल काय वातावरण आहे इकडं आजूबाजूला?
आम म्हणजे भरपूर गाव आजूबाजूच्या गावांसाठी पण आमच्या गावासाठी तिने भरपूर आम्हाला हे केलं, मदत केली.
बरं, तर जोरावरती निवडून येतील वाटतंय काय?
येणार येणार शंभर टक्के. त्यांना सर्वजणांनी त्यांनी म्हणजे मतदान देऊन निवडून आणावं हीच आमची इच्छा आहे.
बोला.
गोरगरिबांना मदत करणारा माणूस आहे, त्यांना मदत हे मतदान केलंच पाहिजे, निवडून हे आणलंच पाहिजे.
हं. काय वाटतंय या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या कोणाचं वातावरण आहे? तुमच्या गावामध्ये काय वाटतंय?
मग आमचे सागर जाधव आहेत, चांगले माणूस आहेत, काम करणारा माणूस आहे.
बरं, अच्छा, काय काय काम केले त्यांनी, काय सांगू शकाल?
त्यामुळं काय की लोकांचे मु मुख्यमंत्री निधीतून कामं केलेले आहेत, आरोग्य निधीतून केलेलं आहे, मदत केली आहे.
मुख्यमंत्री आरोग्य निधीमध्ये त्यांनी मदत केली लोकांना. खूप लोकांच्याकडनं मी असं ऐकलं आहे की त्यांनी खरंच लोकांना आरोग्यासाठी मदत केली आहे. खरंच झाली आहे का मदत?
हो हो, झाल्या झाल्या आमच्याच पाहुण्याला, मग मेवण्याला झालेलं आहे.
अच्छा, काय प्रसंग होता तो, काय सांगू शकाल?
पण ते जरा इथलं ऑपरेशन केलं होतं खुब्याचं, तेच वर तेच की त्यांना वरनं निधी आणून मिळालेला, जसं निधी आणून मंजूर केले एक लाख रुपये न मंजूर झालं, सक्सेस झालं.
बरं, अच्छा, बरं, त्यात काय मदत केली त्यांनी? अच्छा, मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांना पैसे मंजूर केले, एक लाख रुपयांची मदत झाली. झालं ऑपरेशन सक्सेस. या मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी असं मला कळलंय की सागर जाधवनी मदत केली आहे खूप लोकांना. ही खरी गोष्ट आहे?
हो हो, खरं आहे, भरपूर लो लोकांना मदत केली आहे.
या मधी मदतीचं रूपांतर त्यांच्या यशामध्ये होईल असं वाटतं? यश मिळेल काय?
होईल की, होईल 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 की शंभर टक्के.
हं? अच्छा, कारण ते अपक्ष म्हणून उभे आहेत सध्या.
नाही, तसं काय नाही, अपेक्षा असलं का मग काम करणार माणूस असं म्हणजे झालं, असं नाही चालेल काय असं.
हं. म्हणजे अपक्ष असला तरी चालेल. अ, काय वाटतंय तुम्हाला या निगवे खालसा मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय सध्या?
दादांचं वारं दिसतंय.
दादा म्हणजे कोण?
सागर दादा.
सागर जाधव.
हं.
सागर जाधव, बरं, त्यांचं वारं तुम्हाला काय वाटतंय?
सागर जाधव दादा. त्यांचं वारं जरा चांगलं वाटतंय.
बरं,
तिने निधी हे वरनं चांगलं लोकांचं हे केलंय, काम हे व्यवस्थित केले तिने, कामं केले.
लोकांची कामं केली तसं म्हणून काय कामं केली ते सांगू शकाल?
ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात, रुग्णालयात नेणं, मदत केली.
हां हां, लोकांना मदत केली. बरं, म्हणजे गोष्ट तुम्हाला आवडली?
अडीअड हां अडअडचणी लोकांच्या बघितल्या, गोरगरिबांना त्यांच्याकडे लक्ष दिलं.
हां, बरं
अशी अनेक कामं अशी तिने केलेली आहेत.
बरं बरं बरं. मला सांगा की त्यांच्याकडे आता कुठलंही चिन्ह नाही आहे. पूर्वी ते शिवसेनेचे कार्यकर्ते होते, आता त्यांच्या शिवसेनेचं चिन्ह त्यांच्याकडे नाही आहे, ते अपक्ष उभारलेले आहेत.
हां.
काय वाटते तरी निवडून येतील ते?
येणार की येणार, म्हणजे लोकांचा त्यांच्यावर जास्त असा विश्वास आहे, त्यामुळं आहे आहे त्यामुळं ती निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हं. बरं, विश्वास आहे लोकांचा. हां,
आता कामं तिने भरपूर केलेली आहेत.
बरं बरं, हं.
अनेक तिने अनेक वर्ष झालं ती लोक गोरगरिबासनी लोकांसनी
बरं.
मदत करतात,
बर.
त्यांच्याकडे लक्ष देतात.
हं. म्हणजे तुम्हाला तो लोकांचा आपुलकीचा माणूस वाटतो.
होय होय.
बर. अच्छा,
बरं. असा माणूस निवडून द्यायला पाहिजे असं लोकांच्याकडं अपेक्षा आहेत.
अपेक्षा आहेत.
हां हां मग
तुम्ही तुम्ही तुमच्या गावात आजूबाजूला बघता महिलांच्या मध्ये चर्चा आहे सागर जाधवांची?
आहे की आहे.
बर.
सागर जाधवासनीच निवडून द्यावं अशी महिलांची बी अपेक्षा आहे.
अच्छा. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी आहे. लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. संध्याकाळची वेळ आहे, लोकांना काय वाटतंय, लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि नवीन सभागृह जिल्हा परिषदेचं कसं असावं बोलूया. काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
निगवे निगवे मतदारसंघात सागर दा दादांची कामं चांगली झालेली आहेत.
हं. सागर जाधव.
हां, आणि सागर जाधवच येणार ही काळ्या दगडाची रेघ आहे.
बर.
आणि क्रिकेट असून दे, रुग्णालय असून दे, सगळ्याला सागर जाधव जातीने तिथं हजर राहतात एका फोनला.
बर.
त्यामुळे सागर जाधव शिवाय पर्याय नाही आमच्या मतदारसंघात तर.
मला सांगा, सागर जाधवांकडे आता चिन्ह नाही आहे कुठलं, ते अपक्ष उभे आहेत तरीसुद्धा.
असून दे, काय अडचण काय अडचण नाही.
हं.
सागर जाधव शंभर टक्के येणार, त्यामुळे काय अडचण नाही.
हं. मला सांगा, त्यांचं उपमुख्यमंत्री राज्याचे आणि माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत, जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्याचा फायदा होईल असं ते म्हणतायत, होईल फायदा खरंच?
हो, घरगुती शंभर टक्के आमच्या मतदारसंघात त्यांचा फायदा होणार. आल्यात तर का पालट होणार, काय अडचण.
काय पाहिजे होईल असं वाटतं?
होय होय, शंभर टक्के.
मला सांगा, सागर जाधवांची अशी कुठली कामं आहेत की ज्यामुळे लोक त्यांना स्वीकारतील?
पोरांची क्रिकेट असून दे, रस्ते म्हणजे आपल्या रुग्णालय असून दे, सगळ्याला तिथं असते.
रुग्णालयात ते मदत करतात असं सांगितलं जातं, खरंच आहे हे?
खरं आहे, खरं आहे, शंभर टक्के. त्यात काय हे नाही, कारण आमच्या पण घरात एक पेशंट झालं होतं तसं जातीनिशी ते एका फोनवर झालं, काय अडचण नाही.
हां. बरं. बरं, तुम्हाला मदत त्यांची झालेली आहे?
शंभर टक्के झाल्या.
अच्छा.
त्यामुळे काय अपेक्षा.
काय काय घटना होती ती काय सांगू शकाल?
आमच्या मुलगीचा एका हात हे झाला होता दवाखान्यात गेल्यावर हे, हां, त्यामुळे एका फोनवर त्यांच्या हे झालं, यंत्रणा हल्ली, सगळे काम झालं, मदत मिळालं, त्यामुळे काय अडचण नाही.
काय फ्रॅक्चर झालेलं, काम झालं, तुम्हाला मदत मिळाली त्यांच्याकडनं? अच्छा, असं तुम्हालाच मदत झाली आहे का अशी बरीच काही?
नाही, भ भरपूर झाले आहेत. हे आमची ठराविक म्हणजे किरकोळ आहे म्हणा, अशा माप मोठे त्यांनी हे केलेले आहेत, त्यामुळे काय अडचण नाही.
अच्छा अच्छा, त्यामुळे त्यांना विजय मिळेल असं वाटतं.
शंभर टक्के. आणि एसी चिन्ह असल्यामुळे काय अडचण नाही.
एसी चिन्ह आहे त्यांचं,
हो, ओके.
एसी चिन्ह आहे, हे थोडंसं वेगळं चिन्ह आहे, लोकांच्या लक्षात राहील वाटते तुम्हाला?
हां, लक्ष राहणार ना, शंभर टक्के राहणार. कामं केलेल्या माणसं ध्यानात राहणारच की. ती चिन्ह बघण्यापेक्षा माणूस बघतात, माणूस बघतात, हे
येस, चिन्ह बघण्यापेक्षा माणूस बघतो, हे फार महत्त्वाचं आहे लोकशाहीमध्ये, चिन्ह बघण्यापेक्षा माणूस बघितला जातो.
माणूस बघतात.
काय सांगाल अजून?
अजून काय, आ अनेक वर्ष राबल्यामुळे त्यांचा चांगला आहे आमच्या मतदारसंघात हे आहे संपर्क, वारं चांगला असल्यामुळे काय अडचण येणार नाही.
हं. अच्छा, आजोबा काय वाटतंय तुम्हाला इथं काय मतदारसंघात परिस्थिती आहे?
या मतदारसंघात माझ्या सर्वांच्या मुलग्याने सांगितले शंभर टक्के मतदान करतो म्हणून सांगितलं.
हं. हं. अच्छा, कुणाला मतदान करणार शंभर टक्के?
सागर झालं बरोबर.
सागर जाधव. हं.
पण सागर जाधव अ- अपक्ष उभे आहेत आता, काय वाटते ते?
हो, अजून अपेक्षित जरी असला तरी त्याशी वरचढ आहे, वरचढ वाटते मला.
बरं, वरचढ वाटते. बरं, बाकी या मतदारसंघामध्ये बाकीचे पण पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांची पण ताकद आहे.
आहे की आहे की अगदी शंभर टक्के टिक टिकणार, शंभर टक्के.
सागर जाधव टिकतील वाटते काय? बर, का का असं वाटते?
का असं म्हणजे त्याच्या त्याला त्यांना आपला आत्मविश्वास आहे.
बरं, आत्मविश्वास आहे.
हा, म्हणून ते कधीच ते यशाच्या कडेला जाणारच नाही.
हं. बरं बरं, मला सांगा, सागर जाधव हे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत, त्याचा त्याचा परिणाम होईल वाटते?
होय, हो, होणार की, शंभर टक्के अगदी होणार.
बरं, हं. त्यांना यश मिळेल असं वाटते?
हा हो, ते शंभर टक्के. एअर कंडिशन दवाखान्यात रुग्णांना औषध पाणी देणे हे सगळं त्यांनी पूर्ण केलेलं आहे.
हं. हं. केलेलं आहे. लोकांची मदत केली आहे?
केले लोकांनी मदत, खरोखर मदत केली.
खरोखर केली मदत? काय नेमकी काय मदत केली, काय सांगा?
काय त्यांना काय औषध पाणी लागेल ते सगळं मदत त्यांनी त्यांनी मदत केली.
बर, अच्छा. वाटतंय तुम्हाला या मतदारसंघामध्ये कुणाचं वारं दिसतंय?
सागर श्रीपती जाधव.
का का त्यांचं का नाव घेताय?
त्यांनी बरेचसे आमच्या गावात हे केले, ॲम्ब्युलन्स दिले, दिले, खरोखर दिले,
ॲम्ब्युलन्स दिली त्यांनी? खरोखर दिली आहे का ती? खूप जणांनी मला सांगितलं दिली आहे म्हणून.
हं, दिले दिले.
बर,
आणि परत आता निवडून आल्यानंतर करणार आमच्यासाठी काहीतरी करणार.
करेल, काम करेल.
पाणी, पाण्याची सोय करणार करणार.
बर, पाण्याची सोय करेल. तुमचा विश्वास आहे सागर जाधव ना?
हाय हाय हाय.
होय होय.
कसा माणूस आहे सागर जाधव, मला जरा सांगा.
सागर जाधव माणूस अगदी माणुसकीला चांगला आहे.
अच्छा, तुम्ही सांगितलं माणूस केला चांगला आहे.
होय.
खरंच माणूस केला चांगला आहे का?
ते का <laughs> आहे का?
काय यांनी सांगितलं म्हणून सांगताय?
नाही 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 नाही, नक्की माणुसकीला चांगले आहे.
नाही ना? नक्की माणूस केला चांगला माणूस. मग तुम्ही देणार काय मत सागर जाधवना?
आम्ही
देणार की,
बर
सागर जाधवलाच मत देणार.
बिंदास बिंदास देणार देणार.
बर, बिंदास देणार. बर, ठीक आहे.
ओके.
काय वाटतंय तुम्हाला की या मतदारसंघामध्ये कुणाचं वार आहे, काय दिसतंय तुम्हाला?
सागर शिरपती जाधव.
सागर जाधव अपक्ष उमेदवार.
होय.
बरं, का तसं काय कारण आहे, तुम्हाला काय वाटतं?
सगळ्या हाकेला धावून येणार आहे.
बरं, मग हाकेला धावून येतात म्हणजे काय केलं त्यांनी?
तिने लाडक्या बहिणीची योजना केली आणि ॲम्ब्युलन्स आणली गावात, त्यामुळे सागर जाधवांचं नाव घ्यावं असं मला वाटतं.
बरं, हां, अच्छा. बरं, मला सांगा की त्यांनी अ, दवाखान्याच्या काळामध्ये, म्हणजे अडचणीच्या काळामध्ये लोकांना दवाखान्यासाठी मदत केली असं खूप जणांनी मला सांगितलं, खरं आहे हे?
मदत केली. हो होय, खरं आहे ते.
अच्छा,
आणि कित्येक कामे त्यांनी करलेली आहेत, त्यामुळं त्यांचंच नाव घ्यावं असं मला वाटते आणि सगळ्यांनी सहकार्य करावं.
बरं, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही आवाहन पण करताय सहकार्य करा म्हणून.
होय.
बरं, काय वातावरण कसं आहे त्यांचं इकडं?
वातावरण कडक आहे.
चांगलं आहे.
होय.
बरं बरं, काय वाटतंय तुम्हाला या मतदारसंघात कुणाचं वार आहे?
आमच्या मनात अशी एकच इच्छा आहे, आमच्या गावासाठी पिण्याची पाण्याची सोय करावी सागर जाधवांनी, हीच आमची इच्छा आहे.
हां, बर, सागर जाधव करतील का?
करणार की, कारण की ती वचनाला दिलेला हे कधीच मागं पडणार नाही.
बर बर,
तसंच एकनाथ शिंदेकडून आपल्याला लाडक्या बहिणीसाठी तिने आमच्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
अच्छा, बरं. सागर जाधव एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहेत म्हणून त्यांनी मदत केली असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, वळ होय होय.
बरं, आता सागर जाधवांचा जादू चालणार का इकडे?
जादू चालणार त्याच्याबद्दल काय अडचण नाही, पण तिने निवडून आल्यानंतर आमच्या बहिणींच्याकडे बघून पाण्याच्या आमच्या गावाला सहकार्य चांगल्या पद्धतीने करावे अशी आमची इच्छा आहे.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे लाडक्या बहिणींची काळजी घ्यावी असं तुम्हाला म्हणायचं आहे.
होय होय.
बरं, वाटतंय तुम्हाला घेतील सागर जाधव काळजी?
निवडून आल्यानंतर घेणार आमची अपेक्षा आहे, पण त्यांनी दिलेला शब्द पाळायला पाहिजे, आमची पण इच्छा आहे.
बस. शब्द पाळायला पाहिजे.
हां, दुसरं काय नाही.
त्यांनी वैद्यकीय मदत केली असा खूप त्यांचा बोलबाला आहे. खरंच काम केले, खरंच केले ते वैद्यकीय मदत केली लोकांना.
त्यांनी गावासाठी ॲम्ब्युलन्स हे केली स्वतःच्या ह्याच्या हे करून, आणि गावासाठी बरेच अडचणी अशा गोरगरिबांसाठी करतात पुढं.
हम्म. बर. हम्म, हम्म.
असं आलं की शब्दाला मान देते देत्या देते.
खरंच मान देतात. बर. बोला.
अडीअडचणीला कधी पण ते माझे परत असं पाठवत नाही, निदान थोडीफार का असं आपल्या मदत करतात.
परत पाठवत नाही. बर, ठीक.
झालं.
मी वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फिरता फिरता सध्या निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे. इथे लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या मी. संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळलेला असताना सुद्धा लोक बोललीत, त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या मतदारसंघामध्ये फिरत असताना मला बऱ्यापैकी सागर जाधव यांच्याबद्दल बोलणारी माणसं सापडली. मी पुढे जाणार आहे आणि वेगळ्या प्रतिक्रिया असू असू शकतील, कुणी काँग्रेसचे कार्यकर्ते असू शकतील किंवा कुणी शिवसेनेला मानणारे असू शकतील किंवा कुणी भाजपला मानणारे असू शकेल. हे तटस्थपणे या सगळी मांडणी करत असताना बऱ्याचदा एखाद्या व्यक्तीला मानणार आहे किंवा त्याच्या कामावर प्रेम करणार आहे, त्याच्या कामाबद्दलची स्तुती असणारी माणसं भेटू शकतात आणि ती तशा प्रतिक्रिया देतात. मी या प्रतिक्रिया घेणार आहे, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया तुमच्याकडून सुद्धा घेणार आहे की तुम्हाला नेमकं काय वाटतं. त्या प्रतिक्रिया जरूर द्या आणि पाहत राहा Digital Kolhapur. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.